Cholamandalam फायनान्सच्या 4 कर्मचाऱ्यांवर झालेल्या प्राणघातक हल्ल्याप्रकरणी दोषींवर कडक कारवाई करण्याची मागणी पोलीस अधीक्षक ग्रामीण यांच्याकडे करण्यात आली आहे.
या संदर्भात पोलीस अधीक्षक ग्रामीण यांना विविध फायनान्स कंपन्या तसंच खाजगी कंपन्या आणि वेगवेगळ्या डीलरशिपच्या कर्मचाऱ्यांनी सविस्तर निवेदन दिलं. दिनांक 22 जानेवारी 2025 रोजी चोलामंडलम फायनान्सचे 4 कर्मचारी हे थकीत हप्त्याच्या चर्चेसाठी माढा तालुक्यातील बावी या गावी योगेश तानाजी माळी यांच्या घरी गेले असता घराला कुलूप दिसलं. त्यामुळं संबंधित कर्मचाऱ्यांनी योगेश माळी यांच्याशी मोबाईलवर संपर्क केला. योगेश माळी यांनी त्यांना एका ठिकाणी बोलावलं असता चारही कर्मचारी त्या ठिकाणी गेले. त्या ठिकाणी आधीच दबा धरून बसलेल्या योगेश माळी आणि त्यांच्या 9 ते 10 मित्रांनी अचानकपणे चारही कर्मचाऱ्यांवर प्राणघातक हल्ला करून बेदम मारहाण केली आणि अत्यंत वाईट अवस्थेत त्यांना रस्त्यावरच सोडून देण्यात आलं. दरम्यान या घटनेचा मानसिक धक्का बसल्यानं चोलामंडलम फायनान्सचे कर्मचारी विशाल किसन बाबर यांना हृदयविकाराचे 2 झटके आले आणि कानातून रक्त देखील आल्यानं त्यांच्यावर तातडीनं शस्त्रक्रिया करावी लागली. त्यांच्यावर अद्यापही कानाचे उपचार चालू आहेत. दुसरे कर्मचारी दत्तात्रय कुलकर्णी यांचा पाय या मारहाणीत फ्रॅक्चर झाला आहे. या संदर्भात दिनांक 23 जानेवारी 2025 रोजी माढा पोलीस ठाण्यात तक्रार द्यायला गेले असता योगेश माळी यांनी पोलिसांवर दबाव निर्माण केल्यानं पोलिसांनी तक्रार नोंदवण्यास दिरंगाई केली. खरं तर हे अत्यंत गंभीर प्रकरण असताना पोलिसांकडून याबाबत सौम्य कलम लावलं गेलं. विशेष म्हणजे माढा पोलिसांनी दिनांक 24 जानेवारी रोजी आमच्याविरुद्धच खोटी तक्रार दाखल करून घेतली. अशा प्रकारच्या घटना यापूर्वीही काही फायनान्स कंपन्या, बँका तसंच ऑटोमोबाईल डीलरशिप यांच्याबाबत भूतकाळात घडल्या आहेत. मात्र याची कोणतीच दखल घेतली जात नाही. या संपूर्ण पार्श्वभूमीवर पोलीस अधीक्षक ग्रामीण यांनी या प्रकरणाची गांभीर्यानं दखल घेऊन दोषींवर कडक कारवाई करावी, त्यांच्यावर गुन्हा दाखल केला जावा अशी मागणी या निवेदनाच्या माध्यमातून करण्यात आली. या पद्धतीनं वारंवार त्रास होणं ही अत्यंत खेदाची आणि दुर्दैवी बाब असून या प्रकरणी न्याय न मिळाल्यास तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा या निमित्तानं देण्यात आला.
22 तारखेला बावी इथं चोलामंडलम फायनान्सचे आमचे 4 कर्मचारी जेव्हा थकीत हप्त्यांबद्दल चर्चा करण्यासाठी गेलेले होते तेव्हा त्यांच्यावरती योगेश माळी आणि त्याच्या 10 ते 12 साथीदारांनी त्यांच्यावरती प्राणघातक हल्ला केलेला आहे आणि त्यातील 2 कर्मचारी हे ॲडमिट होते. एकाच्या पायाला फ्रॅक्चर झालं आहे, दुसऱ्याला पॅनिक अटॅक आला आणि त्याची अँजिओप्लास्टी करावी लागली आणि तो अजूनही ICUमध्ये ॲडमिट आहे.
तरी त्यांच्यावरती योग्य ती कारवाई करावी आणि त्यांना अटक करावी यासाठी आम्ही आज SP साहेबांना निवेदन दिलेलं आहे. परंतु माढा पोलीस स्टेशनमध्ये जेव्हा आम्ही तक्रार नोंदवण्यासाठी गेलेलो होतो तेव्हा आमची तक्रारीची लवकर दखल घेतली गेली नाही. आम्हाला पोलीस स्टेशनमध्ये ताटकळत थांबवलं गेलं आणि रात्री 9 वाजता आमची तक्रार नोंदवली गेली आणि त्याच्यावरती सुद्धा सौम्य कलम लावली गेलेली आहेत आणि त्यांना अजूनही अटक झालेली नाही आहे. आणि आमच्या 2 कर्मचारी गंभीररित्या जखमी असून देखील त्यांच्यावरती अजूनही कारवाई केली गेलेली नाही आणि त्यांची क्रॉस कंप्लेंट जी आहे 354ची ती नोंदवली गेलेली आहे आमच्या विरुद्ध. खोटी कंप्लेंट, खोटी फिर्याद नोंदवली गेलेली आहे.
यावेळी 15 NBFC कंपन्या तसंच 5 खाजगी बँका आणि 5 डीलरशिपचे सुमारे 50हून अधिक कर्मचारी उपस्थित होते.